लाईट गेल्यानंतर आपण मेणबत्त्या वापरतो. त्या मेणबत्त्या वापरल्या की ते आपण अशी चिकटवून ठेवतो आणि मग त्याचे मेणाचे सगळे ओघळ खालती येतात आणि मग ते सगळं खाल खालती घाण होतं. याच्यावरती एक छान उपाय आहे. एक मेणबत्ती घेऊन तिला आपण खाली असा खिळा लावूया. ही अशी थोडीशी जाड मेणबत्ती आहे आणि ती जर का अशी ग्लासमध्ये ठेवली तर ती अशी छान सरळ उभी राहते आणि मग आपण तिला ती जर का पेटवली तर ती तिचे मेणाचे ओघळ हे पाण्यावरती पसरतात. पाण्यामध्ये मे मेणबत्ती ठेवली की तिचं मेण पाघळतं ओघळ आणि ते बाहेर येतं. बाहेर आलं की ते गार पाण्यामुळे लगेच गार होतं आणि म्हणजे सॉलिड तयार सॉलिड होतं आणि ते मेणही तरंगायला लागतं. आणि म्हणजे ते काय करतं तर उरलेल्या पाण्याला, बाहेरच्या पाण्याला मेणबत्तीच्या या खोलगट भागामध्ये येऊ देत नाही आणि त्यामुळे एक मेणबत्ती सरळच्या सरळ राहते आणि ती पूर्णपणे जळत जळत खालती जाते आणि मग मेणाचा पूर्ण वापर आपण करू शकतो.